कळसुर ग्रामसेवा मंडळ मुंबई व सुश्रुषा रुग्णालय यांच्या विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर नेरूळ येथे रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आला. सामाजिक बांधिलकी म्हणून व आरोग्यविषयक उपक्रमाचा एक भाग म्हणून आयोजित रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचे उद्घाटन नेरूळ मुंबईचे नगरसेवक गिरीश कान्हा म्हात्रे, समाजसेवक चंद्रशेखर भोपी व समाजसेवक गणपत भोपी यांच्या हस्ते करण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष किशोर सावकार, उपाध्यक्ष किसन पाटील व उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. मुख्य सचिव सुरेश घोसाळकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. सदर कार्यक्रमात समाजसेवक संजय मधुकर ठाकूर, पंचक्रोशीतील वारळ, मेंदडी, खरसई, वडवली व तुरुंबाडी गावच्या मुंबई पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. रक्तदान शिबिरात संस्थेच्या बऱ्याच सभासदांनी सहभाग घेतला व विशेष म्हणजे महिला सभासदांनीही सहभाग दर्शविला. फुरकान वास्ता, V M News Marathi, Borli Panchayatan, Raigad.
ज्यांना रक्तदान करता नाही आले, जे रिजेक्ट झाले काही कारणामुळे, त्यांचेही मी आभार मानतो. याच्यामध्ये एक गोष्ट मी नमूद करतो, आता तुमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं हे रक्तदान शिबिर प्र- पहिलंच होतं आणि पहिलं रक्तदान शिबिर आपलं छान पार पाडलेलं आहे. आपल्याला भविष्यामध्ये जर रक्तदान शिबिर आयोजित करायचं असेल तर आपली जी टीम आहे ग्राम कळसूर ग्रामसेवा मंडळाची आणि सुश्रुषा सिटीजन कॉपरेटिव्ह ब्लड सेंटरची जी टीम आहे त्यांच्या सहकार्याने आपण ही गोष्ट करू शकतो. त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी नमूद करतो का कधी भविष्य काळामध्ये तुम्हाला जर कोणाला रक्ताची गरज भासली तर आमच्याकडे तुम्ही कधीही गरज भासल्यानंतर येऊ शकता आणि आमच्याकडून तुला ते रक्त देऊ शकतो. कारण बघा, याच्यामध्ये एक गोष्ट.